नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय कर्णधार रोहित शर्मा निवृत्ती घेणार, ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारतीय संघाचा कसोटी आणि एकदिवसीय कर्णधार रोहित शर्मा सध्या त्याच्या कारकिर्दीतील वाईट टप्प्यातून जात आहे. एकीकडे त्याची बॅट शांत आहे, दुसरीकडे कर्णधार म्हणून देखील तो पूर्णपणे निष्प्रभ ठरत आहे. मेलबर्न कसोटीतही तेच पाहायला मिळाले. प्रथम क्षेत्ररक्षण करताना त्याने कर्णधार म्हणून अनेक चुका केल्या. त्यानंतर तो फलंदाजी करताना तो सलामीला आला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तो 3 धावा करून स्वस्तात बाद झाला. दरम्यान एक मीडिया रिपोर्ट देखील समोर आला आहे की जर टीम इंडिया WTCच्या फायनलमध्ये पोहोचू शकली नाही तर रोहित कसोटी फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा करू शकतो. त्यामुळे सोशल मीडियावर रोहित या मालिकेनंतर निवृत्त होऊ शकतो अशा अनेक बातम्या समोर येत आहे. दरम्यान रोहित बऱ्याच दिवसांपासून आपली लय परत मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, पण नशीब त्याच्या बाजूने नाही. 2024 मध्ये त्याने खेळलेल्या 25 कसोटी डावांमध्ये फक्त 625 धावा केल्या आहेत. तसेच रोहित कर्णधार म्हणून देखील तो साधारण राहिलेला आहे. मात्र रोहितच्या निवृत्तीबाबतच्या येणाऱ्या बातम्या बीसीसीआयने चुकीच्या ठरवल्या आहेत. बीसीसीआयचा अधिकारी म्हणाला, रोहितला निवृत्तीसाठी कोणीही जबरदस्ती करू शकत नाही. हे मूर्खपणाचे असेल. त्याने नुकताच आम्हाला T20 world cup जिंकून दिला आहे आणि आमच्याकडे चॅम्पियन्स ट्रॉफी येत आहे. निवृत्तीचा निर्णय सर्वस्वी खेळाडूंवर अवलंबून आहे. त्याची सक्ती कधीच केली जात नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? रोहित शर्मा या मालिकेनंतर कसोटीतून निवृत्ती घेईन का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अन अशाच खेळाविषयी माहितीसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.